मित्रांनो, मृत्यूपत्र आणि मृत्यूपत्राचे प्रोबेट या दोन्ही बाबी आपण शक्यतो एकत्रितच ऐकत असतो. मृत्यूपत्राबाबत आपल्या चॅनेलवर अगोदरच विस्तृत आणि माहितीपर असा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. मृत्यूपत्र म्हणजे काय असते, मृत्यूपत्र कशासाठी तयार केले जाते, कसे तयार केले जाते याबाबतच्या सविस्तर माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. त्याचबरोबर मृत्यूपत्राचे प्रोबेट म्हणजे काय असते, प्रोबेट करणे का गरजेचे असते, तसेच प्रोबेटसाठी किती खर्च येतो याबाबतची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. प्रोबेटबाबतच्या या सविस्तर माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेसिफिकली मृत्यूपत्र आणि मृत्यूपत्राचे प्रोबेट या दोन्हीमधील परस्पर संबंध समजून घेणार आहोत. त्याचप्रमाणे अशाही काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे घेऊयात की जी प्रश्ने सामान्यपणे तुमच्यातर्फे कमेंटच्या माध्यमातून विचारली जातात, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपण मृत्यूपत्र म्हणजेच विल म्हणजे काय असते ते एका वाक्यामध्ये समजावून घेऊयात. विल म्हणजेच मृत्यूपत्र म्हणजे एखाद्या व्यक्तीने चल किंवा अचल संपत्ती संबंधाने केलेले तोंडी अथवा लेखी व्यवस्थापन असते की जे त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर अस्तित्वात येते अथवा आणले जाते. मृत्यूपत्राचे प्रोबेट म्हणजे काय हे देखील जाणून घेणे गरजेचे आहे. प्रोबेटबद्दल जाणून घेण्याअगोदर हे जाणून घ्या की प्रोबेटची संकल्पना का उदयास आली. ज्यावेळेस एखादी व्यक्ती मृत्यूपत्र तयार करते त्यावेळेस निश्चितच ते मृत्यूपत्र एखाद्या व्यक्तीच्या लाभामध्ये केलेले असते आणि त्या मृत्यूपत्राची अंमलबजावणी देखील मृत्यूपत्र करून ठेवणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर होते किंवा केली जाते. मग हे मृत्यूपत्र खरे आहे, खोटे आहे किंवा जबरदस्तीने बनवून घेतलेले आहे का मी स्वतः माझ्या मर्जीने बनवलेले आहे हे सांगण्यासाठी तो मृत्यूपत्र करून ठेवणारी व्यक्ती हयात नसते. मग त्या मृत्यूपत्राला कायदेशीर प्रमाणीकरण असावे यासाठी मृत्यूपत्राचे सक्षम न्यायालयामधून प्रमाणीकरण करून आणावे लागते आणि यास आपण प्रोबेट असे म्हणतो. कधी कधी होते काय की एखाद्या व्यक्तीच्या नावे अन्य व्यक्तीने मृत्यूपत्र करून दिलेले असते आणि त्या मृत्यूपत्राच्या आधारे स्वतःच्या नावची नोंद सातबारा उतार्यावर किंवा प्रॉपर्टी कार्डवर लावण्यासाठी ज्यावेळेस एखादी व्यक्ती संबंधित अधिकारी यांच्याकडे अर्ज देते आणि एखादी तिराईत व्यक्ती त्या मृत्यूपत्राच्या खरेपणाबाबत प्रश्न उपस्थित करते त्यावेळेस संबंधित महसुली अधिकारी यांना या मृत्यूपत्राच्या खरेपणाबाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार नसल्याने ते अधिकारी मृत्यूपत्राचा खरेपणा सक्षम न्यायालयामधून ठरवून आणावयास सांगतात आणि याला आपण मृत्यूपत्राचे प्रोबेट करून आणणे असे म्हणतो. आता मृत्यूपत्र आणि प्रोबेटबाबत बेसिक माहिती घेतल्यानंतर तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण घेऊयात. पहिला प्रश्न आहे की मृत्यूपत्र नोंदणीकृत म्हणजेच रजिस्टर असावे की अनोंदणीकृत म्हणजेच अनरजिस्टर असले तरीही चालते. या प्रश्नाचे उत्तर देणारा आणि सविस्तर माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. मृत्यूपत्र रजिस्टर असावे की अनरजिस्टर याच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा.
साधारणपणे आपणाकडे दोन्ही प्रकारचे मृत्यूपत्र ग्राह्य धरले जाते. म्हणजेच मृत्यूपत्र रजिस्टर असो किंवा अनरजिस्टर, कायद्यामध्ये दोन्ही प्रकारच्या मृत्यूपत्राला मान्यता आहे. याही पुढे जाऊन मी तुम्हाला हे सांगेन की आपणाकडे पूर्वी ज्यावेळेस लोक अशिक्षित होते त्यावेळेस तर तोंडी मृत्यूपत्राला देखील मान्यता असायची. पुढील विचारण्यात येणारा प्रश्न आहे की मृत्यूपत्र रजिस्टर असेल तरीही त्याचे प्रोबेट करणे गरजेचे असते का? तर होय. बघा, एखादे डॉक्युमेंट रजिस्टर असेल तर ते योग्य, कायदेशीर आणि खरे असेलच असे नाही. कारण डॉक्युमेंट रजिस्टर असेल तरीही ते फसवणुकीने किंवा जबरदस्तीने करून घेतलेले असेल याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यातच भर म्हणजे एखाद्या व्यक्तीने अशा रजिस्टर मृत्यूपत्रावर हरकत घेतली तर नक्कीच त्या मृत्यूपत्राच्या खरेपणाबाबत प्रमाणीकरण करून घेणे म्हणजेच प्रोबेट करून घेणे गरजेचे असते. त्यामुळे मृत्यूपत्र रजिस्टर असो किंवा अनरजिस्टर त्याचे प्रोबेट काही परिस्थिती अन्वये गरजेचे असते. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असाही विचारण्यात येतो की रजिस्टर मृत्यूपत्राचा काही उपयोग असतो का? तसे तर एखादा दस्तऐवज रजिस्टर असण्याचे अनेकानेक फायदे असतात, परंतु ज्यावेळेस विषय येतो मृत्यूपत्राच्या नोंदणीबाबत तर बघा, ज्यावेळेस एखादे मृत्यूपत्र रजिस्टर म्हणजे नोंदणीकृत असते त्यावेळेस त्या मृत्यूपत्राच्या खरेपणाबाबत वादविवाद उद्भवण्याचे प्रमाण अनोंदणीकृत मृत्यूपत्राच्या तुलनेमध्ये अतिशय कमी आपणास दिसते. त्याचप्रमाणे नोंदणीकृत मृत्यूपत्र समजा गहाळ झाले, हरवले किंवा काही कारणांमुळे नष्ट झाले तरीही त्याची दुय्यम प्रत आपणास नोंदणी कार्यालयामधून म्हणजेच रजिस्ट्रार ऑफिसमधून मिळून जाते. आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न की प्रोबेटसाठी कोणती व्यक्ती न्यायालयामध्ये प्रोसिडिंग दाखल करू शकते? तर बघा, ज्या व्यक्तीला मृत्यूपत्रान्वये फायदा मिळाला असेल म्हणजेच ज्या व्यक्तीच्या नावे मृत्यूपत्र करून दिलेले असते ती व्यक्ती कोर्टामध्ये प्रोबेटसाठी जाऊ शकते. परंतु मृत्यूपत्र खोटे आहे किंवा बेकायदेशीर आहे असे एखाद्या व्यक्तीचे म्हणणे असेल तर ती व्यक्ती त्या मृत्यूपत्राला निश्चितच आव्हानित करण्यासाठी कोर्टामध्ये जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृत्यूपत्र आणि विल या बाबतीत सविस्तर माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.